Hello.
Hello, ADCCचा result केव्हा लागेल?
रिझल्ट ना साहेब 21 तारखेला लागायला पाहिजे रिझल्ट, 21 तारखेला.
हो. 21ला का?
हो. कुठून बोलता आपण?
आम श्रीगोंदा.
कोणतं गाव?
श्रीगोंदा मलेवडगाव.
बरं बरं, 21 तारखेदरम्यान मेसेज येऊन जाईल. रिझल्ट लागेल म्हणजे काय लागेल तुम्हाला थोडक्यात सांगतो मी.
हां.
जे काही पात्र मुलं राहतील त्यांचे काय हॉल तिकीट नंबर, आपला तुमचा परीक्षा फॉर्म नंबर जो आहे ना तुमचा, बैठक क्रमांक, रोल नंबर, ते जेवढे सिलेक्ट होतील त्यांचे रोल नंबर ते वेबसाईटला टाकून देतील, बरोबर?
हां. रोल नंबर. हां. हो, पहिली यादी का?
हां, आणि जे त्यातले सिलेक्ट होतील, समजा एकाच तीन प्रमाण आपल्या 700 जागा आहेत, बरोबर?
हां. 2000, हां, 2100 मुलं.
2100 समजा शेवटच्या मार्काला अजून समजा उदाहरणार्थ ते क्लोज झालं समजा एक्स मार्काला, बरोबर?
हां.
जेवढे एक्स ते सगळे घ्यावं लागतात त्या नियमाप्रमाणे, बरोबर?
हां, 2100.
नाही, 2100 नाही म्हणत मी. समजा शेवटचा जो 2100 वाला एक्स मार्क पडले त्याला समजून घ्या तुम्ही एक्स, तर एक्स जेवढे आहे तेवढे घ्यावं लागते ना सगळे इंटरव्ह्यूसाठी, बरोबर?
हां हां. हो, सगळे घ्यावं लागतील ना तेवढे.
हा, त्यामुळे ते आकडा काही सांगू शकत नाही आम्ही. 2100 होत्या, 2250 होतात, 2107 होतात, बरोबर?
हां, त्याचं नाही.
तेवढ्यांचे नंबर, तेवढ्यांचे सीट नंबर ते प्रसिद्ध करणार आणि तेवढ्यांना मेसेज जाणार, congratulation you are select for interview and paper checking, बरोबर?
हो. हो.
त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या लॉग इनमध्ये जाऊन मुलाखत पत्र अपलोड करून घ्यायचं. त्याच्यावर सगळं असणार, तुमची मुलाखत आणि कागदपत्र तपासणी किती तारखेला किती वाजता आहे सगळं असणार त्याच्यात ते तिथून पुढं.
याच महिन्यात आहे का?
हां
याच महिन्यात होईल सगळं?
हां, बहुतेक ह्या महिन्यात सुरुवात होईल, तर ते बरेच दिवस जातील शासकीय नियमाप्रमाणे इंटरव्ह्यू घ्यायचं म्हटल्यावर.
हो.
त्यामुळं साधारणपणे अजून आज नाही कळालं पण उद्या कळेल ना मग प्रोग्राम सगळा. तरी पण ह्या महिन्या अखेरला सुरू व्हायला पाहिजे आमच्या हिशोबाने तो आता.
हां हां, 21ला.
म्हणजे जे जे सिलेक्ट होतील,
21ला.
काय म्हटले, 21ला ते 21ला किंवा 22ला ते टाकतील कोण कोण सिलेक्ट झाले त्यांची नावं, नावं म्हणजे नंबर.
21ला. हा नंबर येतील.
हा, आणि मग तिथून पुढं ज्यांचा समजा तुमचा नंबर आला तर तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुमचं मुलाखत पत्र अपलोड करून घ्यायचं तुम्ही ते.
हां.
आणि मग ते घेतलं का तुम्ही जे जे डॉक्युमेंट भरले पूर्वी ऑनलाईन परीक्षा भरताना, बरोबर?
हो.
त्याचे ओरिजिनल त्या सगळ्या सविस्तर लिहिले आहे आम्ही, ओरिजिनल आणि दोन दोन झेरॉक्स प्रती घेऊन यायच्या सोबत. त्याच्यात सगळे लिहिले तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे लिहिले, शैक्षणिक कागदपत्र जे काही तुम्ही फॉर्म भरताना जे थोडक्यात तुम्ही लायबल आहात असे जे फॉर्म भरले होते सगळे, ते सगळे व्हेरिफिकेशन होणार आमच्याकडनं, बरोबर?
हो. हो.
आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढे मुलाखतीला पाठवलं जाणार तुम्हाला, असं असतं ते.
म्हणजे एक 2-3 दिवसात लागून जाईल.
हो, त्याच्यानंतर मग तुमचे ते समजा तुम्ही सिलेक्ट झाला इंटरव्ह्यूला तर तुमचं लॉग इन ID मध्ये तुम्हाला डिटेल कळेल, तुमचा इंटरव्ह्यू आणि कागदपत्र तपासणी किती तारखेला आहे, किती वाजता आहे, सगळं कळेल त्यात तुम्हाला. ते
आज नसल झालं तर मग नाही यायचा मेल का नाही?
नाही येणार मग मेसेज तसा तो.
चालते चालते.
ठीक आहे.
हो, धन्यवाद.
Thank you.